लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि राज्यात महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी नुसता विजय मिळवला नाही तर महायुतीच्या नेत्यांचा तसेच भाजपच्या गडाला सुरुंग लावला. संपूर्ण निवडणूक आपल्या अजेंडाभोवती फिरवणाऱ्या काँग्रेसच्या खेळीपुढे भाजपला हार मानावी लागली. यातच रंगतदार सामना ठरला तो सोलापूरचा. आमदार प्रणिती शिंदेंनी स्थानिक मुद्द्यावर बोला असं म्हणत राम सातपुतेंना त्यांचं उत्तर देण्यातच गुंतवलं. ही खेळी न समजलेल्या राम सातपुतेंचा पराभव करीत प्रणिती शिंदेंनी वडील सुशीलकुमार शिंदेंच्या मागील 2 निवडणुकांच्या पराभवाचा वचपा काढण्यात यश मिळवलं. त्यांच्या विजयामुळे काँग्रेसच्या अपयशाच्या मालिकेतील हॅट्रिक रोखली गेली. मतदारसंघात महायुतीचे 5 आमदार असतानाही भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना पराभवाच्या नामुष्कीला सामोरं जावं लागलं. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसनं भाजपचा विजयरथ रोखला. पण इथं मुद्दा असा की गेल्या 2 टर्मचे खासदारांपेक्षा राम सातपुतेंना जास्तीचे मतदान पडलं, पण तरी सातपुतेंना पराभवाचा सामना कसा करावा लागला तेच जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. गेल्या 10 वर्षांपासून भाजपच्या ताब्यात असलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून यावेळी 2 तगडे आमदार रिंगणात होते. गांधी घराण्याचे विश्वासू आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या praniti shinde तर भाजपच्या या बालेकिल्ल्यात घुसण्यासाठी रिंगणात उतरवल्या होत्या. तर प्रत्येक वेळी उमेदवार बदलण्याची परंपरा पुढे नेत भाजपनं पुन्हा एकदा आमदार राम सातपुते यांच्या रूपानं नव्या चेहऱ्याला संधी दिली. दोघेही तरुण उमेदवार आहेत. एकीकडे वारसा जतन करण्याचं आव्हान होतं तर दुसरीकडे किल्ला सुरक्षित ठेवण्याचं आव्हान होतं. कर्नाटक आणि तेलंगणाला लागून असलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा अभेद्य बालेकिल्ला होता. आणीबाणीच्या काळातही इथे काँग्रेसला कोणीही हादरवू शकलं नाही. मात्र गेल्या 10 वर्षात भाजपनं इथं आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. महाराष्ट्रातील काँग्रेसचे दिग्गज नेते सुशीलकुमार शिंदे यांचा भाजपकडून दोनदा पराभव झाला. मोदी लाटेत म्हणजे 2014मध्ये निवडणूक हरल्यानंतर माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना 2019मध्येही दुसरा धक्का बसला होता. सोलापूर लोकसभा मतदारसंघाविषयी सांगायचं झालं तर इथे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्या सोलापूर मध्यमध्ये काँग्रेसच्या praniti shinde आमदार आहेत. हा एकमेव विधानसभा सोडली तर बाकीच्या 5ही ठिकाणी म्हणजेच सोलापूर उत्तरमध्ये भाजपचे विजयकुमार देशमुख आमदार आहेत, सोलापूर दक्षिणमध्ये भाजपचे सुभाष देशमुख आहेत, मोहोळ विधानसभेमध्ये अजित पवार गटाचे यशवंत माने आहेत, अक्कलकोटमध्ये भाजपचे सतीश शेट्टी आहेत, तर पंढरपूरमध्ये समाधान आवताडे म्हणजेच भाजपचे आमदार आहेत. एकूणच काय महायुतीच्या विधानसभेवरती इथे या ठिकाणी वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतं. पण तरी प्रणिती शिंदेंनी तगडी फाईट दिली आणि या अटीतटीच्या लढाईत प्रणिती शिंदेंना 6,20,225 मते मिळाली, तर महायुतीचे उमेदवार राम सातपुतेंना 5,46,028 मते मिळाली, म्हणजे जवळपास 74,197 मतांनी राम सातपुतेंचा पराभव झाला. आता यामागची कारणं पाहायची झाली तर काँग्रेसच्या praniti shinde यांची उमेदवारी 6 महिन्यांपूर्वी जाहीर झाल्यानं त्यांना प्रचारासाठी वेळ मिळाला, तर या उलट भाजपच्या सातपुते यांची उमेदवारी ऐनवेळी जाहीर झाली. आमदार praniti shinde यांचे सोलापूर शहरातील विविध भागात भावी खासदार असे फलकही गेल्या 6 महिन्यांपासून लागले होते. मतदारसंघात 6 पैकी 5 आमदार महायुतीचे असल्यानं आपले यश निश्चित असल्याचा आत्मविश्वासानं भाजपचा घात केला. मागील दोन्ही खासदार निष्क्रिय असल्याचा फटकाही भाजपच्या उमेदवाराला बसल्याचं निवडणुकीत बोललं जातं.
तरी सातपुतेंनी या निवडणुकीच्या वेळी ऊसतोड कामगाराचा मुलगा विरुद्ध माजी मुख्यमंत्र्याची मुलगी असा प्रचार करत सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा फायदा काही झाला नाही. या उलट काँग्रेसनं स्थानिक विरुद्ध परका उमेदवार असा लेटर बॉम्ब फोडला, सोलापूरची लेक असल्याचा भावनिक मुद्दा पुढे केला, चारित्र्यहरणाचा मुद्दा असेल, त्यासोबतच विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याचा आग्रह असेल, संविधान बचावचा प्रखर प्रचार असेल, तिसऱ्यांदा प्रबळ उमेदवाराचा अभाव, मराठा आरक्षणाचा मुद्दा, सिद्धेश्वर कारखान्याच्या चिमणीचा मुद्दा असेल किंवा विमानतळाचा प्रलंबित प्रश्न, हे सगळे फंडी प्रचारामध्ये वापरले. त्यात राज्यात महाविकास आघाडी सरकारमधील शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडून सरकार बनवण्यात महायुतीला यश आलं खरं, पण या अभद्र महायुतीच्या मतदारांनी स्वीकार केला नसल्याचं या निकालावरून दिसतं. मागील दोन खासदारांची निष्क्रियता, मराठा आरक्षणाचा मुद्दा, बेरोजगारीसारखा विषय असेल, शेतकरी व्यापाऱ्यांची नाराजी, स्थानिक व परका उमेदवार या मुद्द्यांवर या निवडणुकीचा कल बदललेला दिसला. पण प्रणिती शिंदेच्या विजयात महत्त्वाचा मुद्दा ठरला तो म्हणजे सोलापुरात यंदा वाढलेला मतदानाचा टक्का. सोलापुरात यंदा 59.19% मतदान झालं, जे 2019च्या लोकसभेचा हा आकडा 58.45% इतका होता. आणि महत्त्वाचं म्हणजे राम सातपुतेंना भाजपच्या गेल्या दोन टर्मच्या खासदारांपेक्षा जास्त मतं मिळाली होती. 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट शरद बनसोडे हे 5,17,879 मतं घेऊन खासदार झाले. 2019मध्ये डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी 5,24,985 मतं मिळवली आणि ते खासदार झाले. या दोन्ही खासदारांपेक्षा 21 ते 28 हजार मतं जास्त घेऊनही भाजपचे उमेदवार असलेले राम सातपुते यांना पराभवाचा सामना करावा लागला. हे विशेष. याचाच अर्थ मागील निवडणुकीच्या तुलनेत यंदा वाढलेले 1.25 लाख मतदान हे काँग्रेससाठी फायद्याचे ठरलं. त्यात गेल्या वेळी तब्बल 1,70,000 मत मिळवणारा डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्यासारखा तिसरा उमेदवार यंदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये नव्हता आणि त्याचाच फायदा काँग्रेसला झाला. 2014च्या निवडणुकीत बसपाचे उमेदवार आणि नोटासह अपक्ष उमेदवारांना 40,000पर्यंत मतं होती, पण यावेळी मोदी लाट असल्यानं भाजपला इथे यश मिळालं. 2019च्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि MIM तर्फे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर स्वतः मैदानात उतरले होते. त्यांना 1.75 लाखांपर्यंत मतं मिळाल्यानं काँग्रेसला पराभवाचा सामना पत्करावा लागला होता. पण 2024च्या निवडणुकीत अपक्षांसह वंचित व MIMचे तगडे आव्हान नसल्यानं काँग्रेसला या मतदारसंघात विजय मिळाल्याचं निकालानंतर स्पष्ट झालं आणि त्यामुळे एकंदरीतच राम सातपुते यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि praniti shinde इथे खासदार म्हणून समोर आल्या. या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.